नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आपण चाललेलो आहे शेतामध्ये आणि तुम्हाला दिसत आहे हे रस्ता शेताचा, रानाचा रस्ता आहे आणि वरती आलेला आहे आभाळ. मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला सूर्यदेव काय दिसणार झालेत आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तर आता आपण चाललेलो आहे वैरणीला, म्हशीसाठी वैरण आणायची मित्रांनो. आणि माझ्यापाशी आहे इळा आणि या इळ्याने वैरण काढून आणणार आहे मी. चला तर जाऊया मग मित्रांनो आणि एंडपर्यंत राहा, एंडपर्यंत राहा मित्रांनो. व्हिडिओ खतरनाक होणार आहे आजचा आणि वातावरण खूप सुंदर आहे मित्रांनो. आज पावसाचं वातावरण आहे, उन्हाळ्याचे दिवस आणि पावसाचं वातावरण. चला तर जाऊया मग मित्रांनो, फिरत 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 थोडं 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 काम करूया आपण. मित्रांनो, वातावरण खूप सुंदर आहे आणि मी चाललेलो आहे या बांधाने. हे आहे कडवळ होंटी आणि हा आहे ऊस आणि आपण चाललेलो आहे. चला तर जाऊया मग. हे आलेलं आहे, काय म्हणायचं, आभाळ आलेलं आहे मित्रांनो आणि दिसत आहे तुम्हाला आभाळ. तर हे असा आभाळ आहे मित्रांनो, चारही बाजूने आभाळ आलेला आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. तर ह्या आभाळामुळं वातावरण असं कसं झालेलं आहे, असं झालेलं आहे वातावरण आणि व्यवस्थित वाटतं. उन्हाळ्याचं गरमीच्या वगैरे ताण होत नाही, कमी झालेली आहे गरमी आणि आपण चाललेलो आहे पुढे. चला आणि मित्रांनो, आपण असं सरळ जाणार आहोत आणि ह्या कट लाईननं जाणार आहोत. चला तर जाऊया मग. आणि चाललेलो आहे आपण ह्या घासापासून. ही घास आहे मित्रांनो, कसा आहे घास आणि सुंदर पंक्ती आणि हिरवगार आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. मी चालत आहे. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे ज्वारीच्या रानामध्ये किंवा वैरणीपाशी. ही दिसत आहे तुम्हाला ज्वारी आणि इथे एक डावचा आहे आणि इथे एक पाठीमाग डावचा आहे आणि ह्यातला एक डावचा आपला आहे. तर आपण घेऊन जाणार आहोत. चला तर जाऊया मग, काढून टाकूया. या साईडला दिसत असेल तुम्हाला, दिसत आहेत का ते थोडे मेंढ्या चरतायत, मेंढ्या, हां मेंढ्या चरतायत मित्रांनो. ह्या साईडला आहेत शेळ्या इकडं आणि आपण आता हे वैरण काढणार आहे. चला तर काढून टाकूया. आणि मित्रांनो, आता मी वैरण काढत आहे, तुम्ही फक्त बघा वैरण कशी काढत आहे. पता पता पता. ओके, वैरण काढत आहे मित्रांनो मी तुमच्या समोर.
थोडंसं त्रास होतो वैरणीचा मित्रांनो काढायला. मित्रांनो, मी वैरण काढून टाकतो. म्हणजे मित्रांनो, वैरण काढून झालेले आहे, तुम्हाला दिसत आहे वैरण. आणि आता आपण चाललेलो आहे वैरण घेऊन. या साईडला शेळ्या चरत आहेत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला, शेतकरी शेळ्या चारत आहेत. बऱ्याच शेळ्या आहेत मित्रांनो, दिसत असतील तुम्हाला. चला तर जाऊया मग आपण वैरण घेऊन. तर मित्रांनो, चक्क आमच्या घरी आज थार आलेले आहे, दिसत आहे तुम्हाला. 20-22 लाखाचं हत्यार किंवा गाडी म्हणून आपण, तर थार आलेले आहे. आणि थार आणलेले आमचे चक्क आमचे मित्र आहेत, आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सर आहेत ते, श्री दादासाहेब. तर दादा सर आमचे मित्र आहेत, फ्रेंड आहेत लहानपणापासून. त्यांनी आणलेले आहेत चक्क थार आणि ते कार्यरत असतात ड्युटीवरती पुण्यामध्ये आणि त्यांनी आणलेले आहेत चक्क थार. दादासाहेब हाय करा.
हाय.
हा, तर दादासाहेब हाय करतात मित्रांनो. आणि तुम्हाला दिसत आहे ही थार. आपण नुसते चित्रात आणि रोडलाच बघत असतो, आज मी चक्क गाडीत बसून बघितलंय मित्रांनो. खतरनाक आणि खूप पॉवरफुल गाडी असते आणि खतरनाक रेंज असते मित्रांनो. दिसत आहे तुम्हाला गाडी, पाठीमागून लोक पहा, ही अशी गाडी आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तर आतून दिसेल का आतून? तर मित्रांनो, ही आहे आतून गाडी थार आणि मी पण बसून बघितलेलं आहे मित्रांनो. आणि चला तर जाऊया आतमध्ये थोडंसं. तर ही अशी आहे गाडी आणि खूप मोठी गाडी आहे मित्रांनो थार. आतून कसं आहे गाडी, लयच खतरनाक आहे साऊंड सिस्टम वगैरे. ह्याचा दिसत आहे मित्रांनो गाडी. तर आपण घेणार आहे राईड. चला आता बसतो गाडीमध्ये बाय जरा. मित्रांनो, हा आहे कॅनल. हा होय, या आलेल्या आहेत आडव्या म्हैशी म्हैशी.
आले माघारी आलो.
आणि चाललेलो आहे कॅनल सोडून मित्रांनो आम्ही घराकडे.
आणि आलेलो आहे मित्रांनो शाळेवरती. शेतामध्ये, रानामध्ये दिसत आहे तुम्हाला. इकडं जायचं आहे आपल्याला त्या लिंबा, मोठ्या लिंबापाशी मित्रांनो. चला तर जाऊया लिंबापाशी. आणि मित्रांनो, ही आहे आमच्या आब्याची गाडी आणि इथं वैरण काढून ठेवलेली आहे आब्यानं. आब्या घेऊन जाणार. फायनली मित्रांनो आलेलो आहे. मित्रांनो, इथं टिंग लय पडलेले दिसतात. माणसांना टिंग जास्त आवडतात. आणि मित्रांनो, आज वातावरण कसं आहे पहा फक्त. आभाळ आलेलं आहे, पाखरं मारतायत लोक आणि असं वातावरण आहे मित्रांनो आज. आभाळ आभाळ, या साईडला आभाळच आणि या साईडला पहाडी मित्रांनो दिसत आहे तुम्हाला. ही खूप मोठी पहाडी आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. एवढी सुंदर पहाडी आहे की बसच. पण आता नीट दिसं नाही गेली, त्यामुळं असू द्या. चला, फायनली मी या लिंबाखाली पोचलो आहे मित्रांनो. हे दिसत आहे लिंब, तुम्ही जिथून खाली बघितला होता तिथून. तर हे लिंबापाशी आलेलो आहे मित्रांनो, ह्या चेंबरपाशी आलेलो आहे. आणि आता हा चेंबर बंद करून टाकायचा मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि हा चेंबर बंद करून आपल्याला दुसरा चेंबर ओपन करायचा आहे. चला तर करून टाकूया. मी फायनली मित्रांनो आपण चाललेलो आहे चेंबर खोलण्यासाठी. आणि आता या घासाच्या, ह्या ऊसाच्या कडाला चेंबर आहे, तो चेंबर आपल्याला खोलायचा आहे. आणि आपण चाललेलो आहे शेतामधून. फायनली या चेंबरपाशी आलेलो आहे. आणि ही आहेत पानं मित्रांनो, हे आहेत पानं दिसत आहे तुम्हाला, स्पेअर. आणि हा आहे चेंबर. तर आता हा चेंबर खोलून टाकूया मित्रांनो. ओके, चला तर मग. एक तर नट खराबच झालेला आहे मित्रांनो, एक नट राहिलेला आहे, तेवढाच खोलून टाकू. फायनली मित्रांनो चेंबर खोललेला आहे आणि दिसत आहे तुम्हाला चेंबरमध्ये काय आहे, कसं आहे मित्रांनो होल. तर हा आहे चेंबर आणि चेंबर खोलून झालेला आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि आता हे स्पेअर इथं ठेवून टाकतो. ओके मित्रांनो, झालेलं आहे काम. चला तर मग जाऊया आता. दिवसभर मित्रांनो खूप असंच पळापळ चालू असते मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला.